मी आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी निमंत्रित करतो कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्याकरता आपल्या साऱ्यांनाच परिचित असणारे माननीय किशोरजी सरदेसाई यांना.
समाजामध्ये आलेली मरगळ आणि ती मरगळ का आली <clears throat> याचं मूल्यमापन करत असताना हळूहळू असं लक्षात यायला लागलं की आपली प्रबोधनाची जी प्रक्रिया आहे ती प्रबोधनाची प्रक्रिया ही कुठेतरी शिथिल होताना दिसत आहे आणि ती प्रबोधनाची शिथिल झालेली प्रक्रिया आपण परत चालू केली पाहिजे. या <clears throat> अनुषंगाने आम्ही यावर्षीपासून लोकराजा राजर्षी शाहू महाराज जयंती महोत्सव समिती यांच्यातर्फे व्याख्यानमालेचं आयोजन करायला सुरुवात केली आणि त्या व्याख्यानमालेचे पहिलं व्याख्यान आम्ही SM Joshi फाउंडेशनला चालू केलं 1 जुलैला. त्याच्यामध्ये आम्ही दिल्लीतले वरिष्ठ पत्रकार आशुतोषजी आणि दुसरे शिवचरित्रकार सोबान अली शेख या दोघांना आम्ही पाचारण केलं होतं. आणि त्या व्याख्यानमालेची दुसरी कडी की जे वेगवेगळे विषय आहेत, ऑगस्ट महिना तसा महत्त्वाचा आहे. 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते, तर 3 ऑगस्टला क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती असते. हे दोन्ही युगपुरुष या ऑगस्ट महिन्यामध्ये जन्मले. तसा ऑगस्ट महिना हा फार मोठा. अण्णाभाऊबद्दल सांगायचं बद्दल तर सगळ्यांना माहितीच आहे की संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये जे अण्णाभाऊंचं योगदान आहे आणि आता जी शहरं आहेत, मुंबई म्हणा, पुणे म्हणा किंवा जी मेट्रो सिटी जी आहेत, ते मेट्रो सिटी खऱ्या अर्थानं राखायचं काम जर कोणी केलं असेल तर या तळागाळातल्या दलित शोषित वर्गाने केलेलं आहे. म्हणून अण्णाभाऊ काय म्हणाले की ही पृथ्वी ही शेषनागाच्या फणावर उभी नसून हे श्रमिकाच्या तळहातावर उभा राहिलेले आहे. आणि आता जे चाललेलं आहे की नेहमी आपण ऐकतो की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची का, किंवा मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायचं जे षडयंत्र नेहमी चाललेलं असतं आहे आणि दर काही 4-6 महिन्यांनी ही हवाई उठते की मुंबई वेगळी करणार, गुजरातला जोडणार, केंद्रशासित प्रदेश करणार. तर ही मुंबई जी महत् प्रयासाने जी 106 लोकांच्या बलिदानातून मिळाली संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये, तर त्या संयुक्त मराठी चळवळीमधलं जे अण्णाभाऊंचं योगदान आहे ते खूप मोठं आहे. तर त्याबद्दल सध्याच्या राजकीय परिस्थिती किंवा सामाजिकच्यामध्ये आपण त्याच्या हा सगळा जो संयुक्त महाराष्ट्र चळवळीतला जो अंश आहे तो लोकापुढं आणावा म्हणून त्या विषयाबद्दल आम्ही कॉम्रेड सुबोधजी मोरे यांना पाचारण केलं आहे की त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त महाराष्ट्र अण्णाभाऊ साठे हा बुलंद आवाज त्याबद्दल बोलावं. आणि तसं दुसरं जसं आहे क्रांतिसिंह नाना पाटील, खरं तर ते आपण पत्री सरकार, पण ते काय पत्री सरकार आहे का ते प्रति सरकार आहे. परंतु महाराष्ट्रातले जे सारस्वत आहेत, नाकातून बोलणारे सारस्वतांनी जी मराठी आहे, खरी तर मराठी समृद्ध केली आहे आपल्या गावच्या लोकांनी.
की गावच्या लोकांनी ही वेगळी जी मराठी आहे ती मराठीला कसं स्वीकारलं किंवा मराठीला आपल्या कोंदणात कसं टाकलं, त्याचं एक चांगलं उदाहरण आहे म्हणजे पत्री सरकार. की ते खरं आहे प्रति सरकार, पण प्रति सरकार जर म्हणता येत नसेल गावच्या भाषेमध्ये तर त्यांना पत्री सरकार हा आयाम दिला आणि प्रति सरकार बाजूला राहिलं आणि सगळ्या भारतभर पत्री सरकार नावानं हे सरकार प्रसिद्ध झालं. ज्यावेळी इंग्रज आपल्यावरती राज्य करत होते आणि इंग्रजाच्या परकीय आक्रमणाचं असतानासुद्धा क्रांतिसिंह नाना पाटलांनी पत्री सरकार स्थापन केलं का, तर इंग्रजाच्या विरुद्ध लढण्यासाठी. आजसुद्धा बापू तीच परिस्थिती आहे. आपण म्हणतो ना, गोरे गेले आणि काळे आले, तर जे इंग्रजाच्या म्हणजे इंग्रजांच्या राजवटीचा सूर्य कधी मावळतच नव्हता, त्या इंग्रजाविरुद्ध इतक्या प्रखरपणे क्रांतिकारक लढा जे नाना पाटलांनी उभा राहिला तो तसा लढा आज का उभा राहत नाही? सरकार जरी इंग्रज त्यावेळी होतं, आजचं स्वतः तसंच आहे, जुलमी सरकारच आहे. म्हणून बापूला पण अशी विनंती आहे की त्या अनुषंगानं की क्रांतिसिंह नाना पाटलांनी जे काय त्यावेळी केलं त्याची आत्ताची काय म्हणजे खरी गरज आहे ती कशी आहे याच्यावरही बापूंनी प्रकाश टाकावा. आणि या कार्यक्रमाला माझे मित्र दीपक म्हस्के यांच्या विनंतीने आणि तसेच आमचे मित्र औरंगाबादचे बाबा गाडे यांच्या संपर्कातून सुबोधजी मोरे यांचा संपर्क झाला आणि त्यांनी या कार्यक्रमाला यायची संमती दर्शवली. तसेच आता बापूंकडे कसं जायचं, तर आमचे सांगलीचे कॉम्रेड उमेश देशमुख म्हणले आता बापूंचं कसं काय करायचं की कोणाला बोलवायचं, तर माझे सांगलीचे एक मित्र आहेत प्रमोद कुदळे. प्रमोद म्हणलं बापूकडे कसं पोचायचं, म्हणले मला तुम्हाला उमेशचा नंबर देतो, उमेश. मग मी उमेश देशमुखांचा संपर्क केला, बापूंचा नंबर घेतला आणि बापूने लगेच सांगितलं की हो मी येणार. तिसरे तर आपल्याला परिचितच आहेत, सकाळी सकाळी दिवसभर 95 बिग FM धून बदल के देखो. मागे समजूशीला पण मी सांगितलं होतं की आपण धून बदलायची सुरुवात केली आणि त्या धून बदलाच्या प्रक्रियेतूनच ही सामाजिक अभिसरण आणि नवीन नवीन लोकांना मंच आणि स्टेज आणि बोलण्याची संधी द्यायची प्रक्रिया आपण सुरुवात केली आणि त्या प्रक्रियेतूनच आज परत आपण सचिन वैराट नावाचे जे जनता गॅरेज रिक्षा संघटना चालवतात त्यांना आपण आज मंचावर बोलवायची संधी दिली, बसायची संधी दिली. पाचवे आपल्याला माहिती आहे इम्रान भाई, ते सगळ्यांना परिचित आहेत. त्यांचे काय कंगोरे मलाही माहिती नव्हते. मी भारत जोडो म्हणायचो पण ते बरंच काय नॅशनल काहीतरी करतात आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्यासारखे ते पण व्यावसायिक आहेत. हे काही चरित्र आपल्याला माहितीच आहेत. या सर्वांनी या कार्यक्रमाला यायला संमती दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझी भूमिका संपवतो.